माननीय आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आपण मतदान करते वेळेस मतदानाच्या दरम्यान आणि त्या अनुषंगाने आपण दलित समाजाला वेगवेगळे पद्धतीनं आपण मतदान करायला आपण या महायुतीमध्ये लावलेलं आहे. दलित समाजातले जी वंचित घटक आहेत त्यांनी प्रामाणिकपणे महायुतीला मतदान केलेलं आहे. वंचित असू दे, दलित असू दे, आदिवासी असू दे, या सगळ्या लोकांनी प्रामाणिकपणे मतदान केलंय. आपण त्यांचे पाठीराखे आहात म्हणून. परंतु आज महाराष्ट्रामध्ये चाललंय काय? जर सामाजिक न्याय विभागाचा जर तुम्ही अशा पद्धतीचा जर निधी वळवत असाल तर महायुतीचे घटक पक्ष म्हणून खाली काम करायला आम्हाला अडचण येते ना. आमचे बांधव आमच्या अंगावर यायला लागलेत, आमचे बांधव आम्हाला विचारायला लागलेत की ज्या पक्षाबरोबर तुम्ही काम करताय त्या पक्षाची जी लोक आहेत ती लोक दलितांचा निधी वळवला जातोय. आज सामाजिक न्याय मंत्र्याला वैतागून बोलावं लागलं, त्रागा करावा लागला. याच्या अगोदर 7,000 करोड रुपये तुम्ही सामाजिक न्याय खात्यातून काढले, आता 425 करोड रुपये तुम्ही काढले. म्हणजे दलिताच्या विद्यार्थ्यांनी शिकायचं नाही का? बाहेरच्या देशामध्ये जायचं नाही का? इथले सर्वसामान्य प्रश्न आहेत, त्या प्रश्नाच्या अनुषंगाने या लोकांना मुख्य प्रवाहामध्ये आणायचं नाही का देवाभाऊ? आणि खास करून अजितदादा पवार यांना आपल्याला नम्र विनंती मला करायची की आपण अर्थमंत्री आहात, आपल्या लक्षात येणं हे गरजेचं आहे. महायुतीचे आपण सगळे घटक मंडळी आहोत. जर तुम्ही दलितावर जर असे अन्याय करत असाल, जर आदिवासीवर जर तुम्ही असा अन्याय करत असाल तर आम्ही जाणार कुठं? मतदान आम्ही तुम्हाला केलंय, 7,000 करोड रुपये तुम्ही अगोदर वळवले, आता दुसऱ्या खात्यातून वळवा ना तुम्ही. ST महामंडळ आहे, नगर विकास महामंडळ आहे, तुमचं गृह आहे, म्हाडा आहे, सिडको आहे, ह्याच्यातून वळवा ना तुम्ही पैसे. पण तुम्ही जाणीवपूर्वक करता काय असं? आम्ही आमच्या समाज बांधवांना काय उत्तर द्यायचे? आम्ही जर महायुतीचे पक्षामध्ये काम करत असताना ही लोक आम्हाला काय बोलतात? मग उद्या आपल्याला उद्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी आपल्याला यांच्याकडे मतदान नको मागायला. ही माणसं देणार कुठून मतदान आपल्याला? जर त्यांच्या मुलाबाळांचा जर आपण विचारच करत नसताल, शिक्षणाचा विचार करत नसताल, त्यांच्या लिव्हिंग स्टँडर्डचा विचार आपण जर करत नसताल तर या समाजाला न्याय कोण देणार? महाराष्ट्रामध्ये ही जर परिस्थिती अशी असेल तर अन्य राज्याचं तर आपण न बोललेलं बरं. जर सामाजिक न्याय मंत्र्याला जर त्रागा करावा लागत असेल तर याच्यासारखं महाराष्ट्रात दुर्दैव नाहीये. हे तुम्ही घरचं आहेर समजा किंवा काहीही समजा.